गेल्या अनेक वर्षांपासून शंभूनगर जी शहानूरवाडी जवळ आहे, त्याचबरोबर पैठणगेटच्या आमच्या ढोलवाल्या गल्लीला पाणी नाही, लोकांना लांबून आणावं लागतं. आमच्या शंभूनगरच्या महिलांना पुरुषांना अगदी पार तिकडे नाल्याकडे जावं लागतं आणि नाल्यामधल्या नळामधून पाणी भरावं लागतं. आयुक्त साहेब, तुम्ही नाल्यामधल्या नळाचं पाणी कधीतरी पिऊन दाखवा आणि एकदा येऊन बघा. त्या ठिकाणी नाल्यामध्ये लोक कचरा येऊन टाकतात, ज्या ठिकाणी हे लोक पाणी भरतात त्या ठिकाणी कचरा टाकतात. आमची मागणी आहे की तुम्ही इकडे तिकडे लोकांना लुटत, ते तुमचे जवान फिरत असतात, जिकडे गरज आहे तिकडे पाठवा, चोवीस तास तिथं बसवा आणि जो कोणी नाल्यामध्ये कचरा टाकेल त्याच्यावर दंडात्मक कारवाई करा. कारण येणाऱ्या काळामध्ये आता पावसाळा येणार आहे, तेव्हा नाल्या सफाईचं मोठं आव्हान आपल्या समोर राहणार आहे. त्यामुळे शंभूनगरच्या नाल्यामध्ये जो कोणी कचरा टाकेल त्याच्यावर दंडात्मक कारवाई झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे. शंभूनगरमध्ये आमच्या प्रयत्नातून पाण्याची पाईपलाईन आली, परंतु त्यातून हवा येते, पाणी येतच नाही. तुम्ही म्हणला दोन हजार पंचवीस ला पाणी देऊ, आता म्हणता दोन हजार सत्तावीस ला पाणी देऊ. हे काय चाललेलं आहे? पैठणहून येणाऱ्या पाईपलाईन सारख्या फुटतात, नव्या पाईपलाईन सारख्या फुटतात, रस्त्याखाली लाईन गेली आणि तुम्हाला कळालं सुद्धा नाही. आमच्या पैशाची बरबादी चालू आहे. आमच्या या ठिकाणी शहनाज भाभी आहेत, आमच्या ताई आहेत, त्यांच्या घरासमोर ड्रेनेजची लाईन नाही आणि त्यांना आणि त्यांच्या आजूबाजूच्या सर्व घरा, घरांना ड्रेनेजची लाईन नसल्यामुळे अनेक प्रकारच्या त्रासाला सामोरे जावं लागतं आणि तुम्ही रस्ता करायला निघालात. हा कोणता कारभार आहे? आमचेच पैसे बर्बाद करायचे हे तुम्ही बंद केलं पाहिजे. रस्ता करायला लागला ड्रेनेजच्या लाईनच्या अगोदरच. तर आमची मागणी आहे की शहनाज बेगम यांच्या घरासमोर ड्रेनेजची लाईन झाली पाहिजे आणि मगच रस्ता झाला पाहिजे. त्याचबरोबर शंभूनगरमध्ये लोक स्वतःच्याच घराच्या पाठीमागे कचरा फेकतात आणि त्यामुळे देखील रोगराई पसरू लागली आहे. त्या ठिकाणी देखील तुम्ही जवान उभे करून त्यांना दंड लावा अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर आमच्या ढोलवाली गल्ली जी पैठण गेटला आहे त्यांना देखील गेल्या अनेक वर्षांपासून पाणी मिळत नाही, त्यांना लांबून अंडे घेऊन जावं लागतं. शंभूनगर आणि पैठण गेटच्या ढोलवाल्या गल्लीसाठी आपण तातडीने पाण्याची सोय करावी. रमजान महिना येऊ लागलेला आहे आणि या रमजान महिन्यामध्ये संध्याकाळी जेव्हा रोजा सोडायच्या वेळेस पाणी लागतो, जरा पुण्य कमवा आयुक्त साहेब, या आपल्या मुस्लिम बांधवांना भगिनींना पाणी द्या, किमान रमजान मध्ये तरी पाणी द्या. या मागणीसाठी आम्ही आलेलो आहोत. यापूर्वी देखील येऊन गेलो. जर आयुक्तांनी आज हे गांभीर्यानं घेतलं नाही तर शंभूनगर पासून महानगरपालिकेच्या कार्यालयापर्यंत आम्ही पुन्हा पदयात्रा सुरू करू असा इशाराही आम्ही देत आहोत. मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा शहर सेक्रेटरी. आयुक्त होश में आओ, मनपा आयुक्त होश में आओ, अरे प्रशासन की तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी। अरे काम तुमको करना होगा, अरे पानी तुमको देना होगा। अरे पैठण से आने वाली लाइन रास्ते के नीचे कैसी गई, जवाब दो। रास्ता बनते टाइम सो रहे थे क्या, जवाब दो। हमारे पैसे की बर्बादी करना बंद करो, बंद करो, बंद करो। लोगों के पैसे की बर्बादी करना बंद करो. दुरुस्त झालंच पाहिजे. आयुक्त होश में आओ, आयुक्त होश में आओ. स्मार्ट सिटी में कितना पैसा खाया, जवाब दो. भ्रष्टाचार बंद करो, झूठ बोलना बंद करो, भ्रष्टाचार बंद करो. से पानी क्यों नहीं आ रहा, जवाब दो. पाइप रास्ते के नीचे पाइपलाइन कैसे गई, जवाब दो. रास्ता बनते टाइम सो रहे थे क्या, जवाब दो. नगर को पानी कब आएगा, जवाब दो. अरे शहर को पानी कब मिलेगा, जवाब दो. शहर को पानी कब मिलेगा, जवाब दो. स्मार्ट सिटी में कितना पानी आमच्या हक्काचं. रमजान के पहले पानी देना होगा, रमजान के पहले पानी देना होगा, रमजान के पहले पानी देना होगा. हिंदू मुस्लिम बौद्ध सिख ईसाई, हिंदू मुस्लिम बौद्ध सिख ईसाई. नाल्यामध्ये कचरा टाकणाऱ्यांना दंड झालाच पाहिजे. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. शंभूनगरला पाणी मिळालंच पाहिजे. रमजान के पहले पानी देना होगा.